2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकून येण्यासाठी भाजपला महाराष्ट्र हे राज्य खूप महत्त्वाचं आहे. उत्तर प्रदेशनंतर 48 लोकसभा मतदारसंघ असणारे महाराष्ट्र हे राज्य आहे. महाराष्ट्रात आता शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस अशी युती आहे. अशा परिस्थितीत नागपूरमधून नितीन गडकरी निवडून येतील का, त्याविषयी माहिती बघूया. नागपूर हा मतदारसंघ भाजपसाठी खूप महत्त्वाचा आहे. 2014च्या आधी हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नितीन गडकरी उभे राहिले होते. त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे दिग्गज नेते विलास मुत्तेमवार हे उभे होते. या निवडणुकीत नितीन गडकरी यांना 5,87,000 मतदान झाले होतं. विलास मुत्तेमवार यांचा 2,84,000 मतांनी पराभव झाला होता. या निवडणुकीत नितीन गडकरी मोठ्या मतांनी निवडून आले होते. तसेच 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्येही नितीन गडकरी उभे होते. तेव्हा त्यांना काँग्रेसच्या नाना पटोले यांनी आव्हान दिलं होतं. नितीन गडकरींविरुद्ध नाना पटोले अशी दोघांमध्ये 2019मध्ये लढत झाली. या लढतीत नितीन गडकरी यांना 6,60,000 मतदान झालं होतं, तर नाना पटोले यांचा 2,16,000 मतांनी पराभव झाला होता. या निवडणुकीतही नितीन गडकरीचा मोठा विजय झाला होता. नागपूर मतदारसंघामध्ये नागपूर दक्षिण, पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व आणि नागपूर मध्य या चार मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत. तर नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर या दोन मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. नागपूर मतदारसंघाचा आढावा घेतला तर नागपूरमध्ये भाजपचे चार आमदार आहेत. तसेच नागपूरपासून जवळच असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला चांगले यश मिळाले आहे. त्यामुळे भाजपला महाराष्ट्रात याचा फायदा होणार आहे. तसेच नितीन गडकरी यांच्या कामांमुळे मोठा जनसंपर्क त्यांच्या पाठीमागे आहे. 2014 आणि 2019च्या निवडणुकामध्ये नितीन गडकरी विजयी झालेले आहेत. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते विजयाची हॅट्रिक करतील असे चित्र दिसत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.